गर्दीमध्ये एखाद्याला चुकून जर आपला पाय लागला तर आपण ती चूक मान्य करून सॉरी म्हणतो, त्याची माफी मागतो. परंतु बीड जिल्ह्यात एवढं मोठं कांड झालेलं असताना सुद्धा मंत्री धनंजय मुंडे मात्र ती चूक मान्य करायलाच तयार नाहीत. अजूनही ते त्यांच्या गुर्मीतच आहेत. विशेष म्हणजे मंत्रिमंडळातून त्यांची हकालपट्टी झालेली असताना सुद्धा त्यांनी आजपर्यंत तरी त्यांची चूक मान्य केलेली नाहीये. बीड जिल्ह्यात जो नंगानाच झाला, एका घरगड्याला एवढी मोठी जबाबदारी दिली, त्यांनी बीड जिल्ह्याचं पार वाटोळं करून टाकलं आणि यामध्ये या सर्व बाबी विशेषतः धनंजय मुंडे यांना माहिती असताना सुद्धा धनंजय मुंडेंनी याकडे दुर्लक्ष केलंय का? एकूण बीड जिल्ह्यात झालंय काय? मस्साजोग प्रकरण हे एकच आहे का? या प्रकरणामध्ये कोणी कोणी मदत केली याच विषयावर आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी जालिंदर धांडे, Daily Prarambh परिवारात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बीड जिल्हा का बदनाम होतोय? बीड जिल्हा विशेषतः बीड जिल्ह्यातील बोटावर मोजणारे जर काही लोक बाजूला सारले तर बीड जिल्ह्यासारखा मयाळू जिल्हा नाही. याच बीड जिल्ह्यामध्ये कष्टाळू वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. दोन वेळच्या जेवणासाठी संघर्ष असणारा हाच बीड जिल्हा. वर्षानुवर्ष याच बीड जिल्ह्यातील ऊसतोड कामगार परजिल्ह्यात जाऊन ऊसतोडणीचं काम करतो. आमचा येथील युवा वर्ग नोकरीच्या शोधासाठी इतर जिल्ह्यात काम करतो. परंतु गेल्या काही दिवसापासून बीड जिल्ह्याची प्रचंड बदनामी झालेली आहे, ती फक्त मोजक्या लोकांमुळे. हे जर मोजके लोक बाजूला काढले तर मात्र बीड जिल्हा सारखा जिल्हा इतर ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार नाही. विशेष म्हणजे मस्साजोगची जी घटना झाली अत्यंत दुर्दैवी आहे, वेदनादायी आहे आणि जे फोटो नुकतेच व्हायरल झालेत ते पाहून तर कोणाचंही मस्तक सरकल्याशिवाय राहणार नाही. परंतु ज्या घरगड्याने हे कृत्य केलं, त्याच्या टोळीने हे कृत्य केलं, ते धनंजय मुंडे मात्र त्यांची चूक आजपर्यंत तरी मान्य करायला तयार नाहीत. विशेष म्हणजे मंत्रिमंडळातून त्यांची काल हकालपट्टी झाली. हो, हकालपट्टीच. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार धनंजय मुंडे राजीनामा देत नव्हते, परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्याकडून बळजबरीने राजीनामा घेतला. हो, त्यांची हकालपट्टीच करण्यात आली. यामुळे तरी त्यांना जे आत्मचिंतन असतं ते चिंतन त्यांनी करणं अपेक्षित होतं, परंतु मुळातच जे संस्कार असतात ते संस्कार त्यांच्याकडे दिसत नाहीत. कारण की एवढी मोठी जर घटना एखाद्या त्यांच्या जवळच्यांनी केली असती आणि त्यांच्या जागेवर जर दुसरा नेता असता तर त्यांनी मात्र राजकारणातून संन्यास घेऊन ते बाजूला सरकले असते. परंतु धनंजय मुंडे साधे या प्रकरणामध्ये सॉरी तर सोडा, परंतु जो त्यांनी काल राजीनामा त्यांनी दिला असं ते सांगतायत. सोशल मीडियावर त्यांची जी एक पोस्ट आहे त्या पोस्टमध्ये त्यांनी वैद्यकीय कारण पुढं करत मी राजीनामा देत असल्याचं मत व्यक्त केलं. यावरूनच त्यांच्यामध्ये किती अजूनही गुर्मी आहे हे स्पष्ट होतंय. मुळामध्ये बीड जिल्ह्यामध्ये ज्या ज्या अधिकाऱ्यांनी DM असतील किंवा वाल्मिक कराड असेल यांच्या सांगण्यावरून काही गैरकामं केलेली आहेत हे अनेक उदाहरणांवरून स्पष्ट झालेलं आहे.
मुळामध्ये फक्त वाल्मिक कराड, धनंजय मुंडे यांच्यावरच कारवाई होणं अपेक्षित नाही, तर कायद्याला अनुसरून ज्या बाबी असतात, कायदा सर्वांना समान असतो, कायद्याची काही आचारसंहिता असते, त्याचं जर कुणी पालन केलं नसेल तर त्या अधिकाऱ्यांवर सुद्धा गुन्हे दाखल होणं अपेक्षित आहे. बीड जिल्ह्यामध्ये गेल्या काही वर्षापासून असंख्य असे गुन्हे दाखल झालेले आहेत, ते खोटे गुन्हे आहेत. या संदर्भात सुद्धा सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. नेमकं कोणत्या अधिकाऱ्याने चुकीचं काम यांच्या सांगण्यावरून केलं हे अधिकारी सुद्धा घरी बसवण्याची गरज आहे. नसता भविष्यामध्ये एक वाल्मिक कराड जरी मध्ये गेला असला तरी असंख्य वाल्मिक कराड बाहेर येतील आणि जे अधिकारी वर्ग आहे त्या अधिकारी वर्गामध्ये जे छुपे अधिकारी आहेत, भ्रष्ट अधिकारी आहेत, ते सुद्धा त्यांचं मुंडकं वर काढल्याशिवाय राहणार नाहीत. यामुळे या प्रकरणावरून सर्व काही बाबी समोर असताना सुद्धा त्या अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई होणं अपेक्षित आहे. एखादा आरोपी एवढं मोठं कृत्य करतो आणि त्या आरोपींना जर VIP treatment कारागृहामध्ये पोलिसांमार्फत होत असेल तर हे कितपत योग्य आहे असा सवाल सुद्धा या ठिकाणी उपस्थित होत आहे. धनंजय मुंडे यांची जरी हकालपट्टी झाली असली तरी सुद्धा हे प्रकरण शांत झाल्यानंतर सरकार परत धनंजय मुंडेंना मंत्रिपद देऊ शकतं अशी ही चर्चा आहे. यामुळे मुळामध्ये आता धनंजय मुंडे यांचं जे आमदारकी आहे ती सुद्धा रद्द करून, विशेष म्हणजे घरगडी वाल्मिक कराड, धनंजय मुंडे हे वेगळे नाहीत. मुळामध्ये धनंजय मुंडे यांनी त्यांचा जो संपूर्ण कारभार होता हाच वाल्मिक कराडकडे दिलेला होता आणि याच वाल्मिक कराडने नंगानाच केला आणि याची संपूर्ण माहिती धनंजय मुंडे यांना होती, तरी त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. यामुळे साहजिकच वाल्मिक कराड जेवढा दोषी आहे तेवढेच दोषी यामध्ये धनंजय मुंडे सुद्धा आहेत. यामुळे धनंजय मुंडे यांच्यावर सुद्धा कारवाई होणं अपेक्षित आहे. जर अशी कारवाई झाली नाही तर मात्र भविष्यामध्ये हजारो वाल्मिक कराड परत तयार होतील. एकूणच या प्रकरणावरून जे फोटो व्हायरल झाले आहेत हे वेदनादायी आहेत आणि यानंतर मात्र आपण पाहतोय की महाराष्ट्रातून सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे आणि साहजिकच आहे आपल्यासारख्याला ते फोटो पाहवत नाहीत, परंतु ते फोटो त्यांच्या परिवाराने पाहिल्यानंतर त्यांचं दुःख जे आहे हे मात्र कुणीही सांगू शकत नाही, ते कुणीही अनुभवू शकत नाही. यामुळे देशमुख परिवाराला जर खरोखरच न्याय द्यायचा असेल तर यामध्ये जे जे दोषी आहेत त्या सर्व दोषींवर कठोरात कठोर कारवाई होणं अपेक्षित आहे.